शौर्य, तेज आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आपलं आत्मबलिदान असं ऐकलं की आपोआप नाव येतं ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. प्रत्येक हिंदूनं ज्याचं अत्यंत अभिमानानं नाव घेतो ते होते छत्रपती संभाजी महाराज. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी जुलमी औरंगजेबानं संभाजी महाराजांना महिनाभरांच्या भयंकर अत्याचारानंतर ठार केलं आणि तेव्हा हिंदवी स्वराज्यानं आपला दुसरा छत्रपती गमावला. इथं येतं हिंदवी स्वराज्य. हिंदवी स्वराज्य याचा अर्थ ते केवळ हिंदूंचं स्वराज्य असं नव्हतं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्या स्वराज्यामध्ये अठरा पगड जातीचे लोक आणि त्याचबरोबर हिंदूंच्या बरोबर मुस्लिम लोकही शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये असलेले आपल्याला दिसून येतात. त्यामुळे हिंदवी स्वराज्याची ही संकल्पना हिंदुस्थानाचं स्वराज्य या हिंदू भूमीवर असणाऱ्या अखंड अठरा पगड जाती आणि त्याचबरोबर अनेक धर्मीयांचं ते स्वराज्य म्हणजेच हिंदवी स्वराज्य. इथं फक्त ते हिंदूंचं स्वराज्य असा अर्थ घेणं चुकीचं होतं. आणि याच हिंदवी स्वराज्यानं आपला दुसरा छत्रपती या दिवशी गमावला. औरंगजेबाचा अस्सल चरित्रकार साकी मुस्तेद खान यानं औरंगजेबाच्या चरित्रामध्ये त्यांनी संभाजी महाराजांना पकडणं आणि मृत्यूला समर्पित करणं हा एक अध्याय लिहिला आहे. संभाला पकडणं आणि फाशी देणं हा औरंगजेबाच्या धर्मांध स्वभावाचं आणि त्याला हिंदू राजाचा अपमान करण्याची किती तीव्र इच्छा होती याचं वर्णन करणारा हा अध्याय आहे. अगदी या प्रकरणाच्या सुरुवातीलाच असं लिहिलं गेलं आहे की मुस्लिमांच्या कानावर एक बातमी पडली की ते वर्षानुवर्षे वाट पाहत होते आणि अखेर संभा पकडला गेला. काय कारण होतं औरंगजेब दख्खनमध्ये येण्याचं आणि या मराठ्यांच्या साम्राज्याच्या पाठीमागं लागायचं? कारण होतं एकच, ते म्हणजे दख्खन भारत संपूर्ण आपल्या ताब्यामध्ये आणणं. कारण यावेळी निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही या सर्व शाह्या तर मोघलांनी घशात घातल्याच होत्या, पण एकमेव अशी एक सत्ता होती जी मोघलांना प्रत्युत्तर देत होती आणि दिवसेंदिवस ह्याचं साम्राज्य वाढतच होतं. आणि अशा वेळेला मराठ्यांचं नायनाट करणं हे उत्तर हिंदुस्थानचा पातशाह या नात्यानं औरंगजेबाच्या समोरचं एक मोठं लक्ष होतं. यातच झालं असं की औरंगजेबाचा बंडखोर मुलगा अकबर हा संभाजीराजांच्या आश्रयाला आला. तो पित्याप्रमाणे नव्हता, तर धर्मसहिष्णु वृत्तीचा असणारा हा अकबर याला संभाजी महाराजांचे सहाय्य पाहिजे होतं, जेणेकरून औरंगजेबाला गादीवरून हटवून स्वतः मोगल पातशाही मिळवणं हा त्याचा उद्देश होता. मात्र संभाजी महाराजांच्या समोर असणारी विविध आव्हानं, त्यात पहिलं आव्हान होतं ते म्हणजे घरगुती कलह आणि या कलहातूनच पुढं जाऊन त्यांनी स्वराज्य मिळवलेलं होतं. त्यानंतर दुसरं होतं ते म्हणजे पोर्तुगीज, मोघल सिद्दी यांच्याशी सतत होत असणारे संघर्ष आणि यातून संभाजी राजांना अकबराला वेळ देणं किंवा अकबराला मदत करणं शक्य झालं नाही. मात्र औरंगजेबाला ही गोष्ट मात्र खटकली की आपला बंडखोर पोरगा मराठ्यांच्या आश्रयाला जातोय आणि यावेळेला आयती चालून आलेली संधी ती म्हणजे मराठ्यांच्या बरोबर युद्ध पुकारण्याची, त्यांच्याबरोबर वैर स्थापन करण्याची त्यानं सोडली नाही आणि म्हणून तो स्वतः दख्खन भारतामध्ये उतरला. दख्खन भारतामध्ये उतरला खरा, मात्र सव्वीस वर्ष मराठ्यांनी त्याला कडवा प्रतिकार केला आणि यातूनच थकून हारून हा वृद्ध म्हातारा बादशाह सतराशे सात साली अहमदनगरजवळ निराश अवस्थेमध्ये मृत्यू पावला. तसा औरंगजेब आणि संभाजी महाराजांचा दोन वेळा आमनासामना झाला. पहिला म्हणजे आग्रा या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या बरोबर भेटीस गेले असताना संभाजीराजांचं वय होतं अवघं वय वर्ष नऊ आणि यावेळेला पुरंदरच्या तहानुसार छत्रपती संभाजी राजांना पाच हजाराची मनसब मिळालेली होती. तर औरंगजेब आणि संभाजी महाराज यांच्या दुसरी भेट झाली ती म्हणजे जेव्हा संगमेश्वराला संभाजीराजे अटक झाले आणि त्यानंतर त्यांना औरंगजेबासमोर दुसऱ्यांदा सादर करण्यात आलं. पण त्या अगोदर कैद्याप्रमाणे सम्राटाच्या इस्लामवरील भक्तीमुळं संभाजी महाराजांना लाकडी टोपी म्हणजेच गुन्हेगारीचं चिन्ह घालण्याची आज्ञा दिली आणि बहादूरगडाच्या छावणीत प्रवेश करत असतानाच ढोल आणि तुताऱ्या वाजवण्यात येऊन अतिशय अपमानकरित्या त्यांचं स्वागत करण्यात आलं. संभाजी महाराजांना औरंगजेबासमोर आणलं असता जुलमी राजानं गालिच्यावर गुडघे टेकून आकाशाकडे तोंड करून प्रार्थनेसाठी उभे राहून त्या कृत्याबद्दल देवाचं आभार मानलं. आता प्रश्न पडतो की औरंगजेब आणि संभाजी महाराज यांच्यामध्ये काय बातचीत झाली असावी. औरंगजेबाला यावेळी वाटत होतं की मराठ्यांचा छत्रपती पकडला गेला म्हणजे सगळं राज्य आपल्या ताब्यात आलं, आता इथून पुढं मराठ्यांचं नामोनिशान मिटणार या खुशीमध्ये तो होता. आणि त्यातच त्यानं आपल्या प्रश्न होता असा की औरंगजेबानं काय विचारलं संभाजीराजांना, तर त्यानं स्वतः असं काही संभाजीराजांशी संवाद केला नाही. जेव्हा औरंगजेबासमोर त्यांना सादर करण्यात आलं तेव्हा दरबारातील उमरावांनी संभाजीराजांना सांगितलं की बादशाला नमस्कार करा व मुजरा करा, पण इथे संभाजी महाराज झुकले नाहीत. बादशाहच्या दरबारी असलेला साकी मुस्तेद खान म्हणतो, संभाजी फार गर्विष्ठ होता, त्याने आलमगीर पुढं किंचितही मान झुकवली नाही. तर या कैदेत बादशहाचा चाकर ईश्वरदास नागर सांगतो की सरदारांच्या मार्फत शंभूराजांना फक्त दोन प्रश्न विचारले गेले. एक म्हणजे स्वराज्याचा खजिना कुठं आहे आणि दुसरं म्हणजे माझे कोणते सरदार तुला सामील होते. यावर शंभूराजेंनी कुठलंही उत्तर न देता औरंगजेबाला मात्र शिव्यांची लाखोली वाहिली, खूप अपशब्द वाहिले. आतापर्यंतच्या विविध साधनांच्या मधून हीच माहिती समोर आलेली आहे. मात्र या सरदारांनी बादशाला भीतीपोटी तसे शब्द न वापरता सांगितले की या प्रकारचे वाक्य व शब्द वापरले हे ऐकताच औरंगजेब पिसाळला व त्यानं हुकूम सोडला की संभाजीचं डोळं काढा व त्याला नवी दृष्टी द्या. या कैदेत असताना संभाजीराजांनी पूर्णतः अन्न सोडलं व अगणित हालअपेष्टा, भयंकर यातना सहन करत प्राण सोडला. असा स्वराज्याचा युवराज बाणेदारपणे आपल्या आयुष्याचा अंत जगला व या देशाला स्वातंत्र्याची प्रेरणा देऊन गेला. देशाभिमान काय असतो हे सांगून गेला. आता दुसरा एक प्रश्न तो म्हणजे औरंगजेबानं संभाजीराजाला पकडल्यानंतर लगेचच त्याच्यावरती अशा प्रकारचे अत्याचार आणि मृत्यूदंडाची शिक्षा काय बरं दिली असावी? त्याच्यासाठी कारणीभूत होतं ते म्हणजे या बापलेकांना आग्र्यामध्ये जेव्हा कैदेमध्ये टाकलेलं होतं तेव्हा शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन रातोरात त्याच्या राजधानीमधून पळून जाण्याचा खूप मोठा गौरव प्राप्त केलेला होता. साधी सोपी गोष्ट नव्हती मोगलांच्या राजधानीतून पळून येणं, आणि त्यामुळं औरंगजेबाचा कुठल्याही सरदारावर अजिबात विश्वास नव्हता. त्याची एकच धारणा होती, एकच त्याला स्वप्न वाटत होतं, ते म्हणजे की स्वराज्याचा छत्रपती सापडला, त्याची हत्या केली की स्वराज्य पूर्णपणे आपल्या ताब्यामध्ये येईल. आणि ही त्याची आशा फुल ठरली. कारण संभाजी महाराजांच्या जीवितात जे घडलं नाही ते मात्र त्यांच्या मृत्यूनंतर घडलं. संपूर्ण घराघरात मशाली पेटल्या. आपल्या राजाला असं हालहाल करून मारलं या विरोधामध्ये या सगळ्या मोघलांच्यावर तुटून पडल्या आणि त्यामुळं मराठ्यांचं परत एकदा स्वातंत्र्ययुद्ध निर्माण झालं. आणि या स्वातंत्र्ययुद्धाला खरी प्रेरणा मिळाली ती म्हणजे संभाजीराजांच्या हुतात्म्यामुळं. हेच होते ते दोन प्रश्न जे औरंगजेबामार्फत संभाजीराजांना विचारलं गेलं होतं. मात्र संभाजीराजांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर त्याला दिलं नाही आणि त्यामुळंच खूप हालहाल करून औरंगजेबानं संभाजीराजांना ठार केलं. मात्र त्याचे परिणाम त्याला भोगावे लागले.
आणि अत्यंत नैराश्य अवस्थेमध्ये या बादशाचा मृत्यू दख्खन भारतामध्येच झाला. जो मराठ्यांचा अंत करण्यासाठी आलेला होता त्याचाच करुणामय अंत इथं झालेला आपल्याला दिसून येतो. असे होते हे निर्भीड, पराक्रमी, साहसी, स्वाभिमानी, गुणवंत आणि प्रतिभाशाली छत्रपती संभाजी महाराज. मातीसाठी निडर होऊन ताट मानेनं बलिदान कसं द्यावं हे गुण संभाजी महाराजांच्याकडून नक्कीच घेतले पाहिजेत. त्यांच्या बलिदानाला, त्यांच्या कार्याला कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.